पण फोटो काय बैलांना सांगायची आणि
हा, बैला जांगली ना तुम्ही?
नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी ओमी. कसं काय मग, बरं आहे ना? तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे.
हे आमचे जांगली बाबांचे बैल.
हो, बैल पण दिसतात ना?
हा, हे काय दिसतात?
हो.
हे काय इथं?
हो, होय काय, होय, बैल पण.
हा.
आणि जा म्हणजे माझा तर हा इकडं फोटो आहे या हो बैलांना सांगायची.
हो.
हे आईजी कुणी शांत होती रे तुला?
हा?
हे आईजी कुणी शांत आहे?
कसली फोटो काढायची?
ही फोटो काढायची, हे आईजी करायला लागली.
चल वाल्या, अरे इकडं. तरी पण अजून इकडे यायला बघतोय. वाल्या हर. हा.
ही का गावची ना खायला?
नाही, तिथं आतमध्ये जायला गावल त्याला. गटारात उतरला की जायला लगेच तिकडं.
हो. भले.
हा, गेला आता, येईल आता येईल.
इकडे जरी कुठे गेला तरी ह्याला एकदा त्याला धरलायचं म्हणजे हा मग नाही तिकडं बघितलं आंबे आहे का, कुठं गेलाय का काय का माणसांची येतोय.
हा. हा हा. नाही आला की परत फिरायचं.
तिकडे येईल तो मग. तो बघित चिंता कुणी करा, इकडे गेलाय का इकडे गेलाय. हा हा, तू तिकडे गेलाय का इकडे गेलाय का, वास बघून बघायचा.
हा, शोधित बस पाव. हा, वास घेऊन बघील. नाही, येतो थोडा खाली, टाईम आहे मला अजून.
कुठे
11च्या गाडीने जाणार.
म्हणजे काय
हां, येतो खालपर्यंत जरा.
म्हणजे इकडे कुठं जाशील?
का?
कुठं वरच्या पुलावर ना?
हा,
वरच्या पुलावर ना तर इकडं जाणार तुला.
तर बघू नंतर जाईन. आधी चला खाली, खाली जाऊ नंतर बघू, ठरवू. आता 8 वाजलेत.
8 वाजून तुला मग इकडे तिकडे हिंडा गेला असते. गणपती जायचं तर खाणार जायचं.
आता बैलांसोबत जायचंय ना.
आता तुला वर चढायला नाही हा मिळायचं.
कुठून?
इकडनं गेलास ना तर वर चढायला नाही मिळायचं, इकडनं जाशील तर देवळाकडनं.
हा. त्याच्यातून नाही गावणार?
पुन्हा त्याच काय जाशील, रान झालं भरलं जाईल.
धरणाच्या कडेने? होय.
हां जाशील काय? तुला वावचे एवढं बोट घाला मिळेल काय?
होय काय?
रान भिजलेलं काय धरणाचं काय दगड दिसतंय का काय?
नाही दिसत.
चल.
मग खालूनच यायला पाहिजे, जायला पाहिजे.
नाही तर आपला आपला जायचं असं तू बघ, नाही तर इकडनं खाणार.
नको, मग तुमच्यासोबत मला यायचंय, ते नंतरचा विषय होता. खाली पुढे जायचं.
नको नाही ते माझी संगत धरू नको, माझी संगत धरलीस ना
हां, मग इथंच राहशील.
रशी पायाखाली गावली, हत रशी गावली पायाखाली आणि वरीच होता हे नका बिका बघ गेली वरीच होता रशी गाडता राखली गेलती हात हात मारला काय.
हां. होय. हां. होय.
हा काय काय नाही तर का काटकाच वाचतो होते. हा काय हात नाही आता अवसानच नाही त्याला, लात मारला ना ती हतच आणि रशी आता ती सुटली नाही, अडकून राहिली.
वाचतो सारखा. हां. हां, ते अडकून राहिली.
आणि हा आणि नका बिका गेली ही काय घेऊन येते मी कापून कापून काढली नाही.
हम्म.
आता ती जीव नाही हाताला. मग हा का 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 हा केला काढला कसा विषय शहरावरून 2-3 रसे टाकले तसा उडी मारला तोच गेला.
हम्म. <laughs>
बा सबलाच म्हणलं बैल काकू जायची नाही ना, ती कुठे जाईल, ती कुठे जाईल.
नाही, मी सांगितलंय ना, जाऊ बोललो ना, एकटी येईल कशी ती.
ते सडक करीत होते ना, सडक राणा मचोरी होते ना, ते त्याच्या हातातच कोयती अशी कापूस बराच कापूस.
हा. हम्म. होय.
कशी काय कोयती सटाकली का कसा घाव बसला आला होता ते उशिरा बिशिरा गेली होती.
हम्म. हा.
मग बरा झाला का न झाला तर पोरे म्हणला आला ते पाचवी नव्हता, पोरे त्याचं यायचं होत ना.
मी पण हे करणार होतो ना, गाडी ठेवणार होतो, पण त्या आधी लक्षात नाही आलं.
हां
बोल.
कोणती तुझी गाडी
सासऱ्यांची. होय. कोण आहे खाली? कोण आहे?
कोण असेल? हाय वा काय म्हणजे हे अरे अरे मोर नाही जावत, कोण उमांगला असेल.
हम्म.
हां आला बाबाचा हाय कोण कोरा बिरा कोण होता का काय कोण होता?
हो.
हाय आता तोंड नाही लावणार, आता मोरं जातील ना ते
आता बघितच राहतील. जाऊ जाऊ पुढे जाऊ मग.
म्हणजे पुढे
त्यांच्या पुढे जावा, जोरात धावले बिवले तर.
नाही धावायचं नाही, धावतात कुठे. हाय हाय.
जालीत कोण होता असेल?
कोणतरी होतो असेल. त्यांना मागला आपला नाही मागला.
हा, त्यांना पायरव पण गावला असेल.
म्हणजे बऱ्या बापूस काय गेला तर बोलतोय, नाही तर बा पोरं यायचा नाही तर आला नाही तर काय नाही.
हम्म.
नाही, अजिबात नाही. एकदा का दोनदा फक्त ही gavat तार घेऊन आला होता.
होय.
नाही तर नाही. तर एकदा कुठे पुण्याला गेला, एकदा कुठेतरी दोनदा, हो दोनदा ऐकला.
हा, दोनदा पुण्याला गेले.
आणि एकदा कुठेतरी गेला चारी बिरीला नाही अनाची दोन दोन चपला आणायची, दोन पिशी आणायची.
हा.
दुसरी दिवसाला सकाळची एक, संध्याकाळची एक घालायची, दुसरी दिवसाला घालायची. आमची जाम आहे चालाय, पण ते आणायला कोण आहे? हाय.